26 जुलै 2005 रोजी मुंबईमध्ये तुफान पाऊस पडला. या पावसामध्ये 1400हून अधिक मुंबईकर हे मृत्युमुखी पडलेले आहेत. आज त्या घटनेला 20 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या मिठी नदीच्या संदर्भामध्ये काम करताना काम करणारे माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगले आपल्यासोबत आहेत. आज सर, मिठी नदी मुंबईमध्ये महापूर आला जे 26 जुलै 2005मध्ये, त्या घटनेला आज 20 वर्ष पूर्ण झाली आहेत. 1400हून अधिक मुंबईकरांचा मृत्यू झाला. मुंबईमध्ये अतोनात असं नुकसान झालं. आज 20 वर्ष पूर्ण होत आहेत. काय सांगाल एकूणच त्या घटनेला?
खरं पाहिलं तर आज या घटनेला 20 वर्ष पूर्ण होत आहेत. ह्यावेळी तरी पाऊस असा पडला नाही की जसं 26 जुलै 2005ची आपल्याला पुन्हा आठवण येईल. पण दुर्दैवाने मागील 20 वर्षामध्ये ज्या पद्धतीने त्या पुराने मुंबईला काही शिकवलं आणि काही आपल्याला त्याच्यामध्ये तरतूद करत काही जे नवीन करण्याच्या आवश्यक होतं त्याकडे सरकारने, महापालिकेने आणि MMRDने दुर्लक्ष केलं. सर्वप्रथम जेव्हा 26 जुलै 2005 रोजी मिठी नदीला महापूर आला, मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आला, एक प्रकारे ती ढगफुटीच होती. त्यावेळी डोंगर पडून लोकांचा मृत्यू झाला, काही लोक पुरामध्ये वाहून गेले, काही लोकांच्या वस्तीमध्ये पाणी शिरलं, दोन दोन दिवस मुंबई ही ठप्प होती. पण दुर्दैवाने त्या घटनेनंतरसुद्धा आपण काही शिकलो नाही असंच म्हणावं लागेल. कारण 26 जुलै 2005 नंतर या देशाचे जे तत्कालीन मुख्यमंत्री असून देत किंवा पंतप्रधान असून देत किंवा अन्य काही जे वरिष्ठ अधिकारी असून देत, त्यांनी मुंबईच्या प्रत्येक ठिकाणी भेट दिलीत. पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आपल्या मुंबईला खास करून मिठी नदीला 1650 कोटीचं पॅकेज डिक्लेअर केलं. त्यावेळी 26 जुलै 2005 नंतर लगेच 2 महिन्यामध्ये मिठी नदी विकास आणि संरक्षण प्राधिकरणाची सुद्धा स्थापना करण्यात आली. त्याचे अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर एक पदार्थ कमिटीसुद्धा बनवली, त्याचे अध्यक्ष माननीय मुख्य सचिव होते. पण दुर्दैवाने ज्या पद्धतीने काम होणं आवश्यक होतं, पैसे पाण्यासारखे गेले पण त्याचं काही चीज झालेलं दिसून येत नाही. आजसुद्धा मिठी नदी ही मिठी झालेली नाहीत. ज्या पद्धतीने तिथे साफसफाई होणं आवश्यक होतं, त्याच्यामध्ये जे रासायनिक मिश्रित पाणी असून देत, सांडपाणी असून देत, ते रोखण्यामध्ये सुद्धा महापालिकेला अपयश आलं. मध्यंतरी आम्ही पाठपुरावा केल्यानंतर आत्ता कुठे त्याची निविदा महापालिकेने काढलेली आहेत. जवळपास 1400-1500 कोटी रुपये खर्च झालेत, पण त्या पैशाचा कुठे हिशोब नाही. काही मिठी नदी साफ झालेली नाहीत. काही ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीने खोलीकरण केलं, रुंदीकरण केलं, हे मान्य आहे. त्यामुळे आपलं जे पाण्याची होल्डिंग क्षमता वाढली, परंतु जो एक प्रकारचा जो परिणाम येणं आवश्यक होतं, जो 100% रिझल्ट होणं आवश्यक होतं, त्याकडे आजसुद्धा दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. म्हणजे मिठी नदी ही पवईपासून ते माहीम कॉजवेपर्यंत त्याचे रुंदीकरण, खोलीकरण, त्यानंतर बाजूला सर्व्हिस रोड, त्याचं सुशोभीकरण करणं याकडे महापालिकेने आणि MMRDने दुर्लक्ष केलं. आणि विशेष म्हणजे ज्या MMRDकडे ह्या प्राधिकरणाची एक प्रकारची जबाबदारी होती त्यांनी जबाबदारी महापालिकेवरती ढकलली. आता संपूर्ण ज्या सर्वेसर्वा महानगरपालिका आहेत. आता काही कामं सुरू आहेत संरक्षण भिंतीचं, सर्व्हिस रोडचं, सुशोभीकरणचं, परंतु जेवढे पैसे खर्च झालेत त्या अनुषंगाने त्याच्या चीज होताना दिसलं नाहीत. आणि आजसुद्धा मिठी नदी ही अस्वच्छ आहे. खरं म्हणजे इथे एक पर्यटन स्थळ बनवण्याची योजना होती, त्याकडे सुद्धा सरकारने दुर्लक्ष केलं. 20 वर्षामध्ये काय नाही होऊ शकत, परंतु 20 वर्षामध्ये काहीच झालं नाही. आणि एक प्रकारे मुंबईकरांच्या टॅक्सचा पैसा, कारण केंद्र सरकारने एक दमडीसुद्धा पैसा महापालिका MMRDला दिला नाही, त्यामुळे मिठी नदी आजसुद्धा अस्वच्छ आहेत. काही चॅलेंजिंग आहेत, काही ठिकाणी त्यांनी पूल तरी बांधले, त्या पुलाचा आज लोकांना फायदा होतो आहे, परंतु जसं काम होणं आवश्यक होतं तसं काम होताना दिसलं नाही.
जसं तुम्ही म्हटलात की 26 जुलै 2004च्या दरम्यान नंतर तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 1600 कोटी दिले आणि नंतरच्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेने 2000 कोटी रुपये एवढा खर्च केला या मुंबई जी मिठी नदी आहे त्याचं सौंदर्यीकरण करण्यासाठी. अद्यापही परिस्थिती तशीच आहे, थोडी फक्त त्यामध्ये बदल झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्यात?
खरं म्हणजे अजूनपर्यंत ती परिस्थिती बदललेली नाही, कारण जसं त्याच्यामध्ये एक सुधार करणे आवश्यकता होती ती झालेली नाहीत. पैसा खर्च झाला पण त्याचा रिझल्ट कुठेसुद्धा दिसून येत नाहीत. सर्व्हिस रोड अर्धवट आहेत, संरक्षण भिंती पूर्णपणे बांधल्या गेलेल्या नाहीत. आणि MMRDने आपली जबाबदारी का झटकली हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण अशा पद्धतीमध्ये जेव्हा सरकार एक डिसिजन घेतं तेव्हा त्या प्राधिकरणाकडे त्याची जबाबदारी असते, त्या प्राधिकरणाने का ढकलली हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याची चौकशीसुद्धा होणं आवश्यक आहे. कारण मिठी नदी ही मुंबईची एक प्रकारची जीवनवाहिनी आहे. कारण ही नदी पूर्वीपासून आपल्या अगर आपण इतिहासकालीन पाहिलं तर या नदीला विशेष महत्त्व आहे. भलेही ती जेव्हा पवईचं जे आपलं धरण जेव्हा भरतं तेव्हा जे वाहते पाणी त्याच्यानंतर मिठी नदी बनते, परंतु त्याचे ऐतिहासिक महत्त्व आहेत. जवळजवळ 40 ते 50 वर्षापूर्वी ही मिठी नदी मिठी होती, लोक त्या पाण्याचा वापर करत होते पिण्यासाठी, लोक त्याचा दैनंदिन वापर करत होते. परंतु आज ज्या पद्धतीने BKC बनलं, साकीनाका परिसर बनला, पुढे माहीममध्ये डेव्हलपमेंट झालीत, तर ज्या पद्धतीने मिठी नदी ही संकुचित करण्यात आलीत विकासाच्या नावाखाली, आणि एक प्रकारे ह्या मिठी नदीला मारण्याचं काम पहिलं सरकारने केलं, त्यानंतर तिथल्या नागरिकांनी केलं, आणि आता परत त्याच्यावरती कोट्यावधी रुपयाचा खर्च करून संपूर्ण यंत्रणा ह्या मिठी नदीला मारण्याचं काम करत आहेत. आजसुद्धा वेळ गेलेली नाहीत. अगर व्यवस्थित प्लॅनिंग करून आपण केलं तर आपण विदेशामध्ये जातो, तिथल्या नद्या पाहतो, त्याचे फोटो टाकतो. गुजरातमध्ये साबरमती नदीचे लोक उदाहरण देतात, परंतु मुंबईच्या मिठी नदीचं काय होणार याकडे सरकारकडे कुठला व्यवस्थित प्लॅन नाहीत. खरं पाहिलं तर अगर व्यवस्थित केलं तर याच्या पर्यटनामधून सुद्धा कोट्यावधी रुपये आपण जमा करू शकतो. जे पैसे आपण खर्च करणार त्याच्या दुप्पट आणि तिप्पट पैसे आपण कमवून ते आपण परत चांगल्या कामासाठी वापर करू शकतो. परंतु सरकारकडे आता सध्या तरी याच्या कुठले प्लॅनिंग नाही आहेत. एक्झॅक्टली काय करायचं आहे सरकारसुद्धा एक प्रकारमध्ये त्याचं म्हणजे कन्फ्युजन परिस्थितीमध्ये आहेत की आम्हाला मिठी नदीचं काय करायचं आहे, त्याचे साफसफाई झाल्यानंतर त्याच्या पुढे काय होणार आणि आता विशेष म्हणजे आत्तासुद्धा रासायनिक केमिकलचं पाणी, रेडीमिक्सचं पाणी आणि हे सांडपाणी आजसुद्धा मिठी नदीमध्ये प्रवाहित होत आहेत. एकंदरीत मिठी नदीकडे सरकारच्या यंत्रणेचं दुर्लक्ष झालं, पैसा फक्त खर्च झाला, पण त्या पैशाचं काही चीज होताना दिसून येत नाही.
पैशाचं काही चीज होताना दिसत नाही असं तुम्ही म्हणताय. तुम्ही म्हणताय की सातत्याने सरकारनं काहीतरी करायला पाहिजे, यंत्रणेनं काहीतरी करायला पाहिजे. तुम्ही प्रशासनासोबत गेल्या अनेक वर्षांपासून काम करताय, सातत्याने माहिती अधिकाराच्या माध्यमातून मिठी नदीच्या संदर्भातली माहिती गोळा करताय. तुम्हाला असं काय वाटतं की त्या मिठी नदीमध्ये असं काही करता येईल की जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारची जी नुकसान होणार आहे, समजा पाऊस पडला तर पाणी घरांमध्ये लोकांच्या जाणार नाही, जो मिठी नदीचा परिसर आजूबाजूचा आहे का झोपडपट्ट्यामध्ये ते पाणी जाणार नाही. तुम्हाला असं काय वाटतं की त्या ठिकाणी काय करता येईल?
आता पवईपासून ते माहीमपर्यंत काही ठिकाणी ज्याही वस्ती आहेत त्या वस्त्यांना ताबडतोब हलवणं आवश्यक आहे, कारण प्रत्येक पावसामध्ये त्या वस्त्यातील लोकांना त्रास होतो. सरकारने एक ॲक्शन प्लॅन घेऊन त्यांचे ताबडतोब पुनर्वसन करणं आवश्यक आहे युद्धस्तरावर. दुसरी बाब म्हणजे आजूबाजूला जे केमिकल्सच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना प्रतिबंध करणं आवश्यक आहे, त्यांना कायमस्वरूपी बंद करणं आवश्यक आहे. आणि एक प्रकारचं तुम्ही अगर जसं साबरमती नदी आहेत किंवा आपण लंडनला गेलो किंवा वेगळ्या देशात गेलो, तिथल्या ज्या नद्यांच्या जे पर्यटन स्थळ म्हणून त्याचा वापर होतो, आपण केलं तर व्यवस्थितपणे तर तिथलं लोकांनासुद्धा फायदा होईल, त्यांचं पुनर्वसन होईल आणि त्या नदीमधून आपल्याला उत्पन्नाचं साधनसुद्धा निर्माण होईल. सरकार अगर प्रयत्न केलं तर सरकार हे करू शकतं, पण दुर्दैवाने सरकार हे करत नाहीत, हेच फार मोठं आपलं दुर्दैव आहे.
मिठी नदीची सौंदर्यीकरण सातत्याने केलं जातं आणि करोडो रुपये त्या मिठी नदीमध्ये टाकले जातात. प्रामुख्याने यामध्ये काय अडचण तुम्हाला वाटते आणि याला सरकार सोडून तुम्ही दुसरं कुणाला जबाबदार धरताय का?
खरं म्हणजे बघा, सरकारच्या बद्दल आपण बोलणं फार शक्य आहेत, परंतु स्थानिक जे वस्त्या आहेत किंवा ज्या कारखाने आहेत त्यांच्यासुद्धा कर्तव्य आहे की आपण आपलं सांडपाणी किंवा घाणपाणी सोडू नयेत. पण दुर्दैवाने काय झालं की त्यांच्याकडे सुद्धा काही दुसरी व्यवस्था नाही आहेत, कारण महानगरपालिकेने हे सांडपाणी घेऊन जाण्यासाठी किंवा सिवरेजचं पाणी घेऊन जाण्यासाठी कुठली व्यवस्था आजपर्यंत केलेली नाहीत. म्हणजे तुम्ही निधी आणला, काम चालू केलं, परंतु ते सांडपाणी रोखण्यामध्ये महापालिकेला अपयश आलं. 2 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा हे प्रस्ताव दिला तेव्हा कुठे याची निविदेचे काम सुरू आहे. म्हणजे अगर पाहिलं तर नागरिकांनासुद्धा याच्यामध्ये दक्ष राहण्याची आवश्यकता आहे. तुम्ही मुंबईकर आहात, ही मिठी नदी तुमची आहे, ही मिठी नदी आपली आहे, ही भावनासुद्धा तेवढीच आपल्याला लोकांमध्ये आणण्याची आवश्यकता आहे. सरकारला फक्त नावं ठेवून किंवा सरकारकडे अपेक्षा ठेवून काही चालणार नाहीत. ॲज अ मुंबईकर म्हणून आपलंसुद्धा काही कर्तव्य आहेत, त्याकडे सुद्धा नागरिकांचं दुर्लक्ष आहे. परंतु सरकारने अगर व्यवस्थित याचं एक ॲक्शन टेकन प्लॅन बनवला, व्यवस्था केली तर निश्चितपणाने याचे आपण स्वरूप बदलू शकतो, त्याला चांगलं रूप देऊ शकतो आणि मिठी नदीला एकदा नवसंजीवनी मिळाली तर त्याचा आपण फायदा लोकांनासुद्धा होईल, त्याच्या पुरांच्या जे लोकांना नुकसान होतं त्याच्यापासून आपण वाचवू शकतो आणि उत्पन्नाचं साधन म्हणून मिठी नदीकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकं आकर्षित होतील, लोकं पर्यटनसाठी येतील आणि मुंबईमध्ये एक नवीन पर्यटन स्थळसुद्धा आपण ह्या निमित्ताने बनवू शकतो.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली. मी Gunwant Dangat, DRV news, Mumbai.